MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पांढरकवडा पोलिसांकडून गावठी दारू भट्ट्याउद्धवस्त. पांढरकवडा येथे 30 ऑगस्ट रोजी आगामी पोळा, गणेश उत्सव, ईद ए मिलाद सण उत्सवासंबंधाने माननीय वरिष्ठांच्या आदेशाने अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पांढरकवडा हद्दीतील ग्राम मोहदा शेतशिवारात प्रोव्हिजन रेड वॉश मोहीम राबवण्यात आली. सदर मोहिमेमध्ये 15 लिटर क्षमतेचं एकूण 61 लोखंडी पिपांमध्ये एकूण 897 लिटर गावठी दारूचा सळवा मोहमाचं, ज्याची एकूण किंमत 64,050 रुपयाचा मिळून आल्याने सदर मिळून आलेला सळवा मोहमाचं दोन पंचासमक्ष नाश केला असून मोहमाचा सळवा बाळगणारे आरोपी सुभाष जाधव राहणार मोहदा, विनोद राठोड राहणार मोहदा व एका महिलेविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक कुमार चिंता, माननीय अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वेंजणे, पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष गजभिये, पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर, जमादार सुनील कुंटावार, सतीश बारसागडे, विजय राठोड, विशाल वाढई, राजू मुत्तलवार, अविनाश रिंगणे, चालक राजू सुरोसे यांनी केले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.